नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता सध्या मुख्य उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी खूप मोठी घोषणा दिलेली आहे. लाडक्या बहिणीचे पैसे हे फक्त या दोन महिन्यासाठी नसून, म्हणजे फक्त जुलै ऑगस्ट महिन्यासाठी नसून, तर ही योजना सातत्याने चालणार आहे आणि येत्या पाच महिन्यात महिलांना एकूण साडेसात हजार रुपये भेटणार आहे आणि पुढील पाच वर्षात महिलांना ह्या नव्वद हजार रुपये भेटणार आहेत अशीच घोषणा केलेली आहे. तर याची सर्व सविस्तर व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
वेगळं केलं तर आम्ही हे परत घेऊ, हे हे तुम्हाला दिलंय, परंतु डिसेंबरला आढावा घेऊ. आज जवळपास एक कोटी आठ लाख माझ्या मायमाऊलींना आणि माझ्या बहीण बहिणींना, माझ्या त्या ठिकाणी असणाऱ्या मुलींना हे पैसे मिळालेले आहेत. एक कोटी तीन लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे मंजूर झालेत. एक कोटी आठ लाख फॉर्म मंजूर झाले आणि एवढे पैसे त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. त्याच्यामध्ये मगाशी आदितीनं सांगितलं तसं पोर्टल, ऍप, ऑनलाईन याच्यामध्ये अडचणी आल्या. पहिल्यांदा इंग्लिश फॉर्म भरायचा का मराठी भरायचा, आता इंग्लिश नाही भरला मराठी भरला तर मिळणारच नाही. मी राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या साक्षीनं सांगतो, हे आता अजून आमचे पाच महिने या सरकारचे आहेत. हे पाच महिने तर तुम्हाला जवळपास पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये मिळतीलच. परंतु माय माऊलींनो, बहिणींनो, मुलींनो, पुढेही आपल्याला सातत्य टिकवायचंय, ते तुमच्या हातात आहे. हे सातत्य टिकवत असताना तुम्ही पुढच्या वर्ष पंचवार्षिकला पुन्हा महायुतीला त्या ठिकाणी पाठबळ द्या, पुन्हा तुम्ही आम्हाला संधी द्या. पुढच्या पाच वर्षात तुमच्याकडं नव्वद हजार रुपये पाच वर्षामध्ये देण्याचं काम आम्ही सगळेजण करून देतो. आम्ही कामाची माणसं आहेत, आम्ही शब्दाचे पक्के आहोत, आम्ही वेळ मारून देणारे नाहीये. जे बोलतो ते करतो, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आमचे महायुतीचे सहकारी पण उत्साहाच्या भरात सांगतात, हे आम्ही तुम्हाला दिलंय, परंतु तुम्ही काही वेगळं केलं तर आम्ही हे परत घेऊ. हे हे तुम्हाला दिलंय, परंतु डिसेंबरला आढावा घेऊ. मी राज्याचा प्रमुख हा मुख्यमंत्री असतात, उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही दोघं काम करतोय. आम्ही तिघांच्या साक्षीने सांगतोय, महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या मायमाऊलींना सांगतोय, हे पैसे भाऊबीज म्हणून तुम्हाला दिलेले आहेत, हे पैसे परत घेण्याकरता दिलेले नाहीत. हा तुमचा हक्क आहे, हा तुमचा अधिकार आहे.
आणि त्यामुळं कुणी काही वेगळं बोलत असतील तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. परंतु आजपर्यंतच्या ज्या ज्या काही गोष्टी आमच्या राजकीय जीवनामध्ये आम्ही केल्या त्याच्यामध्ये सगळ्यात आनंदाचा दिवस कोणता असेल तर तो आजचा दिवस आहे. कारण आमच्या एक कोटीच्या पेक्षा जास्त महिलांच्या अकाउंटला हे स- आमची ओवाळणी ही पोचलेली आहे आणि पुढेही ह्याचं सातत्य टिकणार आहे, ह्याचं सातत्य राहणार आहे.